नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नावे तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, नवीन बातमी घेऊन आले. बिंजोरचा बादशाह मथुर आता आपल्या कोणत्या मैदानात दिसणार आणि मथुरचा पैरा कोण असणार आणि मथुरचा गट क्रमांक किती असणार हे तुम्हाला आज घेऊन आले आहे. तर मित्रांनो, भव्य दिव्य बैलगाडा शर्यत, मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वार मंगळवार, दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजतापासून चालू होणारं मैदान ओपनचं मैदान आहे आणि त्यामध्ये आपला बिंजोरचा बादशाह मथुर हा देखील येणार आहे. आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज आहे एक लाख, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकाला एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांकाला एकतीस हजार, पंचम क्रमांकाला एकवीस हजार, सहाव्या क्रमांकाला अकरा हजार आणि सातव्या क्रमांकाला आहे दहा हजार असे प्राईज आहेत. तर चला जाऊया आता मथुराकडे. तर मित्रांनो, बिंजोरचा बादशाह मथुर, मथुरचा पायरा आहे ज्या बैलाने सलग पाच मैदानात एक नंबरचा मान पटकावला आहे, हा आपला जोर बिंजोरचा बादशाह मथुर याला आहे. एम जे ज्वेलर्स म्हैसूर, बाबूशेठ घरणेकी, घरणेकरांचा चतुर्थ हिंदकेसरी राजा. मित्रांनो, मथुर आणि राजा हे उद्या तीस तारखेला शंभर टक्के पाडणार आहेत. आणि मित्रांनो, मथुर आणि राजाचा गट किती आहे? तर मित्रांनो, मथुर आणि राजाचा गट आहे चोपन्न. आणि मथुर आणि राजाच्या गटात कोणकोणते नंदी आहेत ते पण तुम्ही ऐका.
चोपन्न आहे का? गट क्रमांक चोपन्न, तास क्रमांक एक, जेपी पंधरा पंचावन्न बेंगलोर चोराडे, पावती क्रमांक तीनशे शहात्तर. दोन वरती आईगाव देवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडविली कल्याण, एम जे ज्वेलर्स बाबूशेठ माने घरणिकी अ, पावती क्रमांक पाचशे चौसष्ट. तीन वरती आईगाव देवी प्रसन्न कैलासजी भगवान चांगा शेठ शेळके, प्रियांश निलेश शेठ शेळके, सह्याद्री धाबा ग्रुप आदई पनवेल ब, पावती क्रमांक दोनशे चोवीस. चार वरती रोहित शेठ मोहिते, छावा ग्रुप खटाव, कृषीराज ट्रेडिंग कंपनी खटाव, पावती क्रमांक एकतीस. पाच वरती मधुकर जगन्नाथ काटकर, भाग्यनगर सांगोला सांगली, खानापूर सांगली, पावती क्रमांक पाचशे पंच्याण्णव. सहा वरती निष्णादेव प्रसन्न सचिन दादा काकडे पांगारे, पावती क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस. सात वरती इंजाई देवी प्रसन्न रहावडे सासपडे, पावती क्रमांक सहाशे चोवीस. आठ वरती वरदानी माता प्रसन्न खुशी महेंद्र भगत आसरे, पावती क्रमांक तीनशे एक्केचाळीस. आणि गट क्रमांक चोपन्न, तास क्रमांक नऊ, शंभो ग्रुप वरुड, पावती क्रमांक नव्वद. हा गट क्रमांक चोपन्न आहे. पंचावन्न आहे का?